भक्ताकडून पदयात्रा सुरू. बिलोली ते शिर्डीचा चा प्रवास गेल्या अनेक वर्षांपासून चालू असून दर वर्षाप्रमाणे बिलोली तालुक्यातील भक्तगण बिलोली ते शिर्डीचा पायी प्रवास करण्याची ही परंपरा सोळा वर्षांपासून चालू आहे. पहा महाराष्ट्र टीव्ही नाईनचे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
बाबा की, सद्गुरु साईनाथ महाराज की. चौदा वर्षापासून बिलोलीपासून ते शिर्डी साई मंदिरपर्यंत आपली पालखी निघत आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये सर्व पायी जाणारे भक्तगण बिलोलीपासून तर जवळजवळ पाचशे किलोमीटर पायी पायी जातात. हे चौदा वर्ष संपलेले आहे. पंधराव्या वर्षामध्ये आपण जात आहोत. तेरा डिसेंबर जात इथून पालखी निघते आणि एकतीस डिसेंबरला शिर्डी साई मंदिर या ठिकाणी पालखी पोहोचते. तरी आजूबाजूच्या सर्व परिसरातले सर्व भक्तगण आपल्या पालखीमध्ये सहभागी होतात. मंदिराच्या वतीनं त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था केली जाते आणि मा त्यांचे जे बॅगा वगैरे असतात त्याला वाहून नेण्यासाठी आपण आपल्या मंदिराच्या वतीनं गाडी करतो, त्याच्यामध्ये सगळे बॅगा नेतो. रिटर्नमध्ये येते वेळेस जे भक्तगण आहेत त्यांना स्वतःच्या स्वखर्चाने यायचं असते, ट्रेन असो की बस असो. अशा पद्धतीने गेल्या चौदा वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या आणि बाबांच्या आशीर्वादानं सुखरूप पालखी आपली दर वर्षाला या ठिकाणी इथून निघते आणि यंदाही आपल्या सगळ्यांच्या प्रोत्साहना यानिमित्त अतिशय सुंदर पद्धतीने अशी पालखी निघत आहे. आणि आम्हाला सदैव सर्व भक्तगण परिसरातले, तालुक्यातले, आपल्या जिल्ह्यातले सगळेच खूप चांगलं सहकार्य करतात. ही पालखी एकतीस डिसेंबरला त्या ठिकाणी पोहोचते. दोन तारखेला गुरुवारी यायला लागले आहे, पण दोन तारखेला गुरुवारी येत असताना पालखी जी आहे तर ते पालखी आपल्या औढा नागनाथच्या आसपास जवळ राहणार आहे. त्याच्यामुळं पालखी सोहळा जे गुरु आल्या दोन तारखेला नसता नऊ तारखेला होणार आहे. नऊ तारखेला आपले जे आहे ते आपल्या जे येणाऱ्या हनुमान मंदिरपासून तर आपल्या साई मंदिरपर्यंत पा पालखी निघणार आहे. नऊ वाजता येणाऱ्या नवीन वर्षामध्ये एक तारखेच्या एक दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या मंदिरापासून नऊ वाजता तिथून इकडे यायचं आहे. आणि तसेच आमचे सगळे भजन मंडळी खूप सुंदर आम्हाला असं सहकार्य करतात. ओम साईराम.